आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. दहाव्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. दहाव्या फेरी अंतर्गत संपल्यानंतर सुद्धा पंकजा मुंडे या आघाडीवर आहेत. त्यांची आघाडी वाढताना दिसत आहे. नवव्या फेरीपेक्षा त्यांची आघाडी या फेरीमध्ये वाढलेली आहे. पंकजा मुंडे यांना आणि बजरंग सोनवणे यांना किती मतं पडलेत हे आता आपण या ठिकाणी पाहूया. बजरंग सोनवणे यांना पडलेले आहेत 2,27,873 मते, तर पंकजा मुंडे यांना पडलेले आहेत 2,39,828 मते. एकंदरीत पंकजा मुंडे यांची दहावी फेरी संपल्यानंतर त्यांची आघाडी जी आहे ती आघाडी आहे 11,955 मतांची. गेल्या नवव्या फेरीमध्ये त्यांची आघाडी होती 10,244, त्यामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे, 1000-1,500 वाढ झालेली आहे आणि त्यांना पुन्हा एकदा परळी आणि आष्टीमधून पंकजा मुंडे यांना चांगले मतं मिळताना दिसत आहेत. नेमकं 11वी फेरीसुद्धा आता चालू झालेली आहे. 11वी फेरी संपली की आपण अपडेट त्याचंसुद्धा घेऊन येणार आहोत. त्यामुळं Maharashtra Today चॅनलला कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आमचा व्हिडिओ पडल्याबरोबर तुम्हाला त्याचा व्हिडिओ आमचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल.